मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. मुंबईकरांचा प्रवास आता आणखीन सुसाट होणार आहे. सागरी किनारा मार्गाचा तिसरा टप्पा खुला करण्यात येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी असा प्रवास आता आणखीन वेगवान होणार आहे. मुंबई महानगरपालिकेचे ड्रीम प्रोजेक्ट पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा नागरिकांसाठी खुला झाला असून कोस्टल रोडचा अर्थात सागरी किनारा मार्गाचा तिसरा टप्पा देखील गुरुवारपासून नागरिकांसाठी खुला करण्यात येणार आहे. हा टप्पा मरीन ड्राईव्ह ते वरळी असा असणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्ह पासून ते वरळीपर्यंतचा हा प्रवास आता जलद गतीने होणार आहे. या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
महानगरपालिकेचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या कोस्टल रोडचा तिसरा टप्पा देखील नागरिकांसाठी खुला करण्यात आलेला आहे. हा तिसरा टप्पा आपण बघितला तर कोस्टल रोडचा मरीन ड्राईव्ह ते वरली असा असणार आहे आणि आता आपण कोस्टल रोडच्या तिसऱ्या टप्प्याच्या शेवटच्या पॉईंटवरती आहे, म्हणजे आपण वरली या ठिकाणी आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोस्टल रोडच्या तिसऱ्या टप्प्याची पाहणी केली आणि तिसऱ्या टप्प्याची पाहणी झाल्यानंतर गुरुवारपासून हा कोस्टल रोडचा तिसरा टप्पा नागरिकांच्या सेवेसाठी खुला करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे नागरिकांचा प्रवास आता हा सुखकर होणार आहे, कारण की नागरिकांना मरीन ड्राईव्ह ते वरली हा प्रवास करण्यासाठी 1.5 ते 1.25 तास लागत होता, कारण की आपण बघतो या प्रवास करताना नागरिकांना मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचा सामना करावा लागत होता, पण या कोस्टल रोडच्या साहाय्याने नागरिकांना ट्रॅफिकचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे जो प्रवास 1.5 तासाचा होता तो आता प्रवास फक्त 9 मिनिटाचा झाला आहे. त्यामुळे नागरिकांच्या वेळेमध्ये देखील मोठी बचत होणार आहे आणि आपण बघतो इंधनामध्ये देखील नागरिकांच्या मोठी बचत होणार आहे. त्यामुळे हा फायदा मोठा नागरिकांना होणार आहे. तसंच आपण बघितलं तर दुसरा मोठा आपण फायदा बघितला तर हा दुसरा मोठा फायदा म्हणजे नागरिक जेव्हा वरलीमध्ये उतरतील आणि त्यानंतर बँड्राला जायचं असेल तर नागरिक डायरेक्टली हा टप्पा उतरून डायरेक्ट सी लिंकच्या साहाय्याने बांद्रा जाऊ शकतात. म्हणजे बांद्रा जाण्यासाठी पण सी लिंकच्या साहाय्याने नागरिकाला फक्त 3 मिनिटं लागतात. म्हणजे नागरिकांचा चर्चगेट ते मरीन ड्राईव्ह ते वरली प्रवास 9 मिनिटाचा आणि वरलीवरून बँड्राचा प्रवास 3 मिनिटाचा, म्हणजे एकूण 15 मिनिटांमध्ये नागरिक हे चर्चगेटपासून बांद्रा या ठिकाणी पोहोचणार. त्यामुळे मोठा फायदा हा नागरिकांना होणार आहे. त्यामुळे 15 मिनिटांमध्ये नागरिक हे बँड्रामध्ये पोहोचणार, कारण की बँड्रामध्ये देखील नागरिकांना पोहोचण्यासाठी किमान 2 ते 2.25 तास लागत होते, पण आता 15 मिनिटांमध्ये नागरिक हे बँड्रामध्ये चर्चगेट ते बांद्रा हा असा प्रवास करणार आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा फायदा या कोस्टल रोडच्या सहाय्याने झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू बारोटसह मनोज जयकर, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई. सर, आपल्याला हा प्रवास कसा वाटला? कोस्टल रोडवरून तिसरा टप्पा हा खुला झालेला आहे, नागरिकांसाठी कसा वाटला तुम्हाला?
खुला झालेला आहे. चांगला वाटला सर, चांगला एकदम सुखद प्रवास.
किती तास तुमचे वाचले यासाठी?
बांद्रा टू नरिमन पॉईंट म्हणजे अर्धा तास वाजतात, 15, 20 ते 25 मिनिट लागणार आहे सर. वरलीवरून बांद्रा, वरली से बांद्रा.
तर तुम्हाला आवडला हा प्रोजेक्ट?
आवडला सर, आवडला, एकदम चांगला वाटला.
आणि सुपर बनवलं आहे, एकदम छान आहे आणि ट्रॅफिक पण नसतो आणि ते आम्ही बीट करून शकले 1.5 तासाच्या ट्रॅफिक, ते आम्हाला खूपच आनंद आहे ते गोष्टीचा.
हा कोस्टल रोड नसता तर आपल्याला भरपूर ट्रॅफिकचा सामना करावा लागत होता, पण आता याच्यामुळे किती आपल्याला फायदा झाला?
खूप खूपच फायदा झाला. म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम आम्ही लवकर पोहोचतो. एक एक तास आमचा वाचतो आणि पूर्ण दिवसात 2 तास वाचतो आमचे. आम्ही खूप खुश आहे.
आणि हे एक्सलंट आहे आणि रोड बनवला आहे तो एक्सलंट क्वालिटीचा आहे. म्हणजे आतापर्यंत काही तकलीफ आली नाही. स्पीड लिमिटमध्ये चालवली तरी एकदम डोक्याला त्रास नसतो. 9 आणि 15 मिनटं आणि नंतर आम्ही सीलिंक घेतो, म्हणजे परत वाचतो टाईम. म्हणजे आम्हाला पुष्कळ सोय झाली आहे याची आणि आशा करतो की हे पुढे तरी आणखीन एक्सटेंड होणार तेव्हा आणखीन आनंद होणार. आणि thank you very much आहे फ्लायओव्हर बनवणं, कोस्टल रोड बनवण्यासाठी.
कसा वाटला हा प्रवास कोस्टल रोडचा?
Superb, mind blowing, fantastic. ये चाहिए ही था मुंबई के लिए और सुपर्ब सुपर्ब है. Coastal road is the best. और भी ऐसे रोड बनाई है, विरार तक लेके जाइए, वही तो एकदम बढ़िया हो गया है. फ्रॉम अभी मैं कोलाबा से अभी यहाँ तक सिर्फ 15-20 मिनट्स में मैं पहुँच गया हूँ यहाँ सीलिंक तक. बस ये तो एकदम माइंड ब्लोइंग हो गया. अभी बस सीलिंक से आगे बोरीवली दहिसर तक एकदम बढ़िया कर दीजिए, प्रशासन को यही रिक्वेस्ट है. बाकी ये काम तो सुपर हो गया कोस्टल रोड का.